नमस्कार. ॲग्रिकल्चर अँड रिलेटेड स्ट्रीमसाठी ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे आणि त्यासाठी विद्यार्थ्यांना आणि पालकांना अत्यंत महत्त्वाचा एक प्रश्न पडतो की या डॉक्युमेंट्समध्ये आपल्याला अधिकचे मार्क्स वाढून देणारे काही डॉक्युमेंट्स आहेत, ज्यामध्ये शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र आहे, सात बारा असेल, क्रॉप सायन्स किंवा इतर काही पदविका तुम्ही केल्या असेल तर ते डॉक्युमेंट्स आहेत. तर शेतकरी विद्यार्थ्यांना आणि पालकांना असा एक प्रश्न पडतो की शेतकरी असल्यास दाखला काढावा की सातबारा काढावा? परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दोन्ही डॉक्युमेंट्स अत्यंत महत्त्वाचे असतात. त्याचं कारण म्हणजे सातबारा जर आपल्याकडे असेल तर बारा टक्के पर्सेंटाईल आपल्याला वाढून मिळतात, परंतु सातबाऱ्यावरती निघणारा शेतकरी असल्याचा दाखला यावरती आपल्याला ॲडमिशन प्रोसेसमध्ये एकंदरीत सहा टक्के रिझर्वेशन आपल्याला ॲडमिशन प्रोसेसमध्ये मिळतं, म्हणजे ॲग्रिकल्चरिस्ट कोटामधून आपल्याला ॲडमिशन मिळतं. म्हणून विद्यार्थ्यांनो, एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या, ॲडमिशन फॉर्म भरत असताना आपल्याकडे सातबारा असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याबरोबरीनं शेतकरी असल्याचा दाखला सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे, जो की आपण अर्ज केल्यानंतर महाई सेवा केंद्राच्या माध्यमातून आपण तो मिळवू शकतो. धन्यवाद.